नमस्कार, मी प्रियंका खामकर आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि माझा नेहमीचा प्रश्न, कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? आणि असायलाच पाहिजे, कारण आयुष्य एकदाच मिळतं. तर मजेत असायला मीच जराशी आजारी पडलेली, त्यामुळे थोडंसं संथ गतीने माझे यूट्यूब चॅनल चालू होतं. इन्स्टा, फेसबुक, जिकडे तिकडे माझा धमाका चालू असतो, तिकडे सगळं काही जरा शांततेत घेतलं होतं, कारण की माझी खूप दगदग होते ऑफिस सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, जिम करायची, ब्लॉग बनवायचे, रील्स बनवायचे, नवीन नवीन विषय, त्याच्याबद्दलची माहिती तुम्हाला तर माहीतच आहे मी किती रोल परफॉर्म करते, <laughs> सांगता सांगतासुद्धा मला दम लागतो आहे. तर हे सगळं तुम्हाला माहीतच आहे. तर आज कोणता विषय आहे जरा ओळखू शकाल का तुम्ही? म्हणजे चांदकला घेऊन मी नेहमीच चांदकमधले जे पण सण वार गोष्टी असतात त्या मी आपल्या पूर्ण जगासमोर मांडत असते की आमच्या चांदकमध्ये बघा जत्रा असते, आमच्या चांदकमध्ये दंडवत असतं, आमच्या चांदकमध्ये हे ते ते. त्याबद्दलच, त्यासोबतच मला असं आज चांदकबद्दल, चांदकमध्ये काकड आरती जी असते त्याच्याबद्दल आज बोलायचं आहे. बऱ्याच जणांना माहीत आहे, आरती माहीत आहे, जी आरती म्हणजे एक देवासाठी गायली जाणारी स्तुतीसुमने असतात. ते आरतीमध्येच मग गणेशोत्सव म्हणा, नवरात्री म्हणा, आपण आरती ही हमखास गायली जातो. मग त्याच्यामध्ये जी स्तुतीसुमने असतात ती एकदम चालीरीतीमध्ये असं चाल वगैरे लावून खूप छान सगळेजण गातात. पण काकड आरती म्हणजे काय, प्रश्न पडला ना तुम्हाला? तर आमच्या छोटूशा गावामध्ये चांदकमध्ये काकड आरतीही केली जाते. आणि काकड आरतीचं एक विशेष महत्त्व आहे, ते म्हणजे सकाळी पहाटे देवाला जागं करण्यासाठी जी आरती केली जाते तिला काकड आरती असं म्हटलं जातं. आणि काकड आरतीचं एक विशेष म्हणजे काकड आरती ही विशिष्ट काकड्याने असं म्हटलं जातं की एका विशिष्ट ज्योतीने देवाला ओवाळण्यात येतं, म्हणूनही त्या आरतीला काकड आरती असं म्हटलं जातं. आणि काकड आरती आमच्या गावामध्येही विठ्ठल नाना आणि बरेच असे लोक आहेत, त्यांचं सगळ्यांचं एक समूह आहे आणि सगळेजण काकड आरती करतात. आणि यंदाच्या वर्षी त्यांनी फोटो वगैरेही काढले, खूप छान सजवण्यात आलं होतं, त्यांनी मंदिर सजवलं होतं आणि त्याचेही आपण फोटो पाहणार आहोत. आणि खूप छान छान असे फोटो काढले, हौसेने माझ्यापर्यंत पण फोटो पाठवलेत की काकड आरतीबद्दलची माहिती देतं. मलाही आवडलं की हा विषय खूप छान आहे. काकड आरतीबद्दल बऱ्याच लोकांना माहीतही नाही. तर काकड आरतीमध्ये भूपाळीची आरती पहिल्यांदा गणपतीची आरती केली जाते, त्यानंतर भूपाळी पांडुरंगाची आरती, तुळशीची आरती, गाईची आरती असते, आवळीची आरती असते असं म्हणलं जातं. आणि खूप छान, मी लहानपणी माझ्या आजीसोबतही पहाटे 4 वाजता माझी आजी उठायची, मग आम्ही अंघोळ पांघोळ करून हातात ताट घेऊन ते काकड आरतीला जायचो एकदम लहानपणी. त्याच्यानंतर मला जमलं नाही कामानिमित्त, पण आजही फोटो वगैरे पाहते तेव्हा सगळे ते दिवस आठवतात.
चांदकमध्ये संत गाडगे बाबा मंडळ या मंडळाकडून विठ्ठल मंदिरामध्ये काकड आरती अनेक वर्षांपासून चालू आहे. यामध्ये कोजागिरी पौर्णिमापासून ते सव्वा महिन्यापर्यंत ही काकड आरती केली जाते. काकड आरतीच्या समाप्ती दिवशी एक प्रसाद म्हणून सर्व महिलांनी आपापल्या घरातला दिवाळीचा फराळ एक प्रसाद म्हणून त्यांनी आणलेला आहे. बघा, इथे आपल्याला दिसत आहे, खूप छान आकर्षक अशी सजावट दिसत आहे, दिवाळीचे फराळ दिसत आहेत. तर खूप सुंदर असं सर्वांनीच मी म्हणेल की एकदम मन लावून काकड आरती केली आहे आणि एकदम उत्साहाने सगळ्यांनी ती सजावटही केली आहे. दाद देण्यासारखी गोष्ट आहे खरंच.
तर काकड आरती ही कोजागिरी पौर्णिमेपासून ते सव्वा महिन्यापर्यंत केली जाते आणि काकड आरती ही ऐन थंडीची चाहूल चालू होते आणि इकडे गावोगावी म्हणजे प्रत्येक गावामध्ये मंदिरांमधून भूपाळीचा, भजनाचा असा आवाज येत असतो. अगदी मधुर संगीतामध्ये मृदुंग वाजत असतात आणि खूप सुंदर असं ते गाव, पूर्ण गावच्या आरोग्यासाठी सुद्धा एक देवाकडे प्रार्थना केली जाताचं नाव घेतो. आणि काकड आरतीमध्ये जो काकडा असतो, जो वात असते जी तुपात भिजवून तिला देवा एक ज्योत म्हणून ओवाळलं जातं आणि ती ज्योत असते ती रोज जेव्हा काकड आरती संपते तेव्हा सूर्योदयाला वाहिली जाते, देवांना वाहिली जाते, तसेच तुळशीला वाहिली जाते. तसेच त्या सव्वा महिन्यानंतर ती जी काकड ज्योत असते ती असं म्हणलं जातं की आळंदीला जाऊन सोडायची असते. तर तुम्ही बघू शकता, आपण आपल्याकडे काही फोटोजही आहेत की तिथे आळंदीला जाऊन आळंदीला तिथल्या सगळ्या ज्या मंडळामधली लोकं आहेत त्यांचे ते एकमेकांचे पाय धुतात, एकमेकांना अंघोळही घातल्या जातात.
तर अशा प्रकारे बघा, ही जी ज्योत आहे ती द्रोणमध्ये घेऊन इंद्रायणी नदीमध्ये वाहिली जाते. त्याच प्रकारे एकमेकींना आंघोळ घातली जाते असं इथे आपल्याला फोटोमध्ये बघायला मिळतंय. तर सर्वांनाच आळंदीमध्ये पाहून मलाही अतिशय छान वाटते. त्यासोबतच माझे आई आणि आबा पण आहेत. त्यांनीही वीणा आणि तुळस घेऊन फोटो काढला आहे. तर आपण सर्वांनीच ह्यांचं एक कौतुक केलं पाहिजे, कारण रोज काकड आरतीला नियमितपणे येऊन जो काकडा असतो तो आळंदीला जाऊन इथे इथपर्यंत पोहोचून त्याला समाप्ती असं जे म्हणतात ते त्यांनी इथेपर्यंत आले.
चांदकमध्ये विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये ही काकड आरती गेल्या अनेक वर्षांपासून चालू आहे आणि संत गाडगेबाबा मंडळ यांच्यातर्फे ही काकड आरती चालू असते. विठ्ठल नाना आहेत त्याच्यामध्ये लीडला आणि ते अत्यंत मी म्हणेल की लहानपणापासून मी त्यांना बघत आले भजनामध्ये, काकड आरतीमध्ये. तर ते पेटी वगैरे वाजवतात आणि खूप छान भजनही गातात. तर असे सगळ्या ज्या महिला आहेत त्यांनी खूप उत्स्फूर्तपणे ह्या काकड आरतीमध्ये ह्या वर्षी फोटो वगैरे काढले छान. त्यांनी प्रसादासाठी आपापल्या घरची दिवाळी घेऊन आले. तर खूप सुंदर वाटते बघायलाही आणि काश असं वाटतं जर मी तिथे असती तर खूप तुम्हाला अजून माहिती मिळू शकली असती. माझ्या माझ्या पद्धतीने आज माझ्याकडे जेवढे फार थोडेफार फोटोज आणि हे आले आहेत तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे छोटासा.
तर संत गाडगे बाबा मंडळ या मंडळाला आपण खूप शुभेच्छा देत आहोत की असेच तुम्ही काकड आरती करा खूप छानपैकी. आमच्यापर्यंतही आम्हाला व्हिडिओ वगैरे बघायला आवडतील, कारण आम्हाला जर पॉसिबल नाही आहे तर आम्ही तुम्हालाही म्हणजे एक मोटिवेशन देत राहू की आमच्यापर्यंत तुमचे जे पण तुम्ही भजन गाताय, चांदकमध्ये जरी गात असलं तरी आमच्यापर्यंत ते पोहोचतं आहे आणि पूर्ण चांदक गावासाठी तुम्ही करत आहात, त्याच्यामुळे आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. आणि खूप शुभेच्छा तुमच्या सगळ्यांनाच आणि असंच तुम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आम्ही देत राहू. आणि आपल्या सगळ्यांसाठीच ही एक चांगली गोष्ट आहे की आपण एकमेकांना खूप सपोर्ट करायला पाहिजेत. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा आणि असेच तुम्हाला चांदकमधले घडामोडी, चांदकमधले सण, आपल्या परंपरा जर पाहायच्या असतील तर नक्की नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. आवडले तर तुमच्या शब्दामध्ये तुमचे दोन शब्दही ऐकायला मला खूप छान वाटेल. तुमच्याकडून एक कौतुक आलं तर मी म्हणेल की बस, मला अजून काय पाहिजेत. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण आपले मराठी सण, आपल्या मराठी गोष्टी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि चांदकमधल्या तर पोहोचल्याच पाहिजेत. कारण कसं चांदकची गोष्ट म्हणजे साधी नाही बरं का, कशी असते थाटात. तर चला मग पुन्हा भेटूयात नवीन विषय घेऊन, नवीन गोष्टींवरती आपण चर्चा करू. तोपर्यंत बाय.